कुणाला दोष देणार नाही, कुणाला तरी टीका करून मतं मागणं माझा धर्म नाही. मी निश्चितपणे सांगेन, मी चांगला आहे आणि मी त्याच्यापेक्षा चांगलं काम करून दाखवीन. हे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड घेऊन जाणारा मी एक कार्यकर्ता आहे. लोकांना नावं ठेवून काही काळ या ठिकाणी राजकारण करता येतंय, टीका करून करता येतंय, कुणाच्या तरी रिकाम्या हातामध्ये दगड देऊन करता येतंय, पण त्या रिकाम्या हातामध्ये पेन देणं आणि त्याच्या हातामध्ये रोजगार
उधान गालख लख त्या वाळाच चांदण गान, या रमी रमी त्या उन्हान चेतवल भान, हे कोसळत्या पावसाची अनादितान.
शुद्ध निर्मळ सत्वाचा परिमळ, या रूपाचं रूप आरशात दिसू दे.